खरं तर काही दिवसापूर्वी या देशामध्ये आणि राज्यामध्ये लोकशाहीच्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि या लोकसभेच्या निवडणुकामध्ये आदरणीय पवार साहेब आणि आदरणीय जयंत पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली दैदिप्यमान असे यश आपल्या पक्षाला मिळालं. तशा या निवडणुका काही सोप्या नव्हत्या. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब रूपी सिंहाला चारी बाजूने जाळ्यात अडकवण्याचा प्रयत्न दिल्लीच्या तख्ताने केला होता. आणि शोकांतिका आहे, दुर्दैव आहे की या कटामध्ये तुमच्या आमच्या घरातलेच आपलेच काही जुने सहकारी सहभागी होते. तुटपुंची साधन सामुग्री होती, मोजके सरदार होते, वय अडचणीचं होतं, आरोग्याचे प्रश्न होते. मात्र या सगळ्या संकटांना सामना करत आदरणीय पवार साहेबांनी पायाला भिंगरी राहून हा महाराष्ट्र पालथा घातला आणि आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या नियोजनाखाली टप्प्यात येऊन आपण सर्वांनी विरोधकांचा कार्यक्रम केला. मात्र आता पुन्हा लढाई सुरू झालेली आहे. पुन्हा एकदा दिल्लीचा शहा महाराष्ट्रात येऊन या जाणत्या राजाबद्दल प्रश्न उपस्थित करतोय. इथं येऊन विचारतोय की महाराष्ट्राच्या जाणत्या राजाने या राज्यासाठी काय केलं? आपल्याला या सगळ्याचं उत्तर येणाऱ्या निवडणुकीच्या काळात द्यावं लागेल.